तर नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही दाखवत आहोत
सातारची झाडं,
<laughs> आपल्या घरासमोरची झाडं ही आपण लावलेली.
हा तिकडे
चला.
हे आहे सोनचाफ्याचं झाड. हे आहे पेरू मोठावाला.
हो, खूप पेरू आले तर.
आपल्याकडे एकच पेरूचं झाड आहे आणि एकच चाफ्याचं झाड आहे. हे आहे पावटा हावाला आणि हे आहे मोगरा. आणि छोटे छोटे आहेत ना कढीपत्ता.
हो, हे बघा, हे कढीपत्ता आहे. हे तिकडे पण आहे.
हा खूप आहे. इकडे हा वाला मोठा कढीपत्ता आहे. हा वाला आहे ना तो मोठा आहे, तो तोडला.
हो, तो खूप मोठा. हा, आणि आम्ही गेल्या टायमाला आलेलो ना तेव्हा आम्ही मुंबईला पण घेऊन गेलेलो खूप.
हा, आणि हे एक आंब्याचं झाड आहे. आणि हे हे आहे गाव, हे कलमी आंब्याचं झाड आहे वाटतं, पप्पांनी आणलं. तिकडे ॲलोवेरा वगैरे. हे बघा, हे छोटस हे जे आल्याचं झाड.
पकड.
हे आहे आलं. आणि हे हे आपलं विड्याचं पान ना ग, कशाचं असतं ते, खाऊचं पानाचा वेल. कोरफड वगैरे तिकडच्या साईडला जाई जुई वगैरे सगळं आहे आपल्याकडे. दरे तर चला आपण पुढच्या भागात पुढे जाऊ. हे आपलं तिसरं आंब्याचं झाड खूप मोठं झालं आता. आणि हे आहे तुळस,
आणि हे जे आपलं पेरूचं झाड आहे ना, आपण जे सकाळपासून पेरू तोडतोय, खूप पसरलं.
तो खूप असं पसरलंय.
हे बघा, हे तर थोडं कच्चं आहे. आम्ही खूप आता पेरू काढलेत. तुम्हाला मी पाठवेलच व्हिडिओ, बघा तुम्ही. हे बघा, खूप पूर्ण असं भरून आहे पेरू.
हे आहे चिनी गुलाब, त्याची पानं हे झालेत थोडी. आणि हे कृष्ण कमळ, ह्याला फुलं येत होती पण मी गेल्यानंतर काय केलं या लोकांनी.
हे
वांग्याचं झाड, ह्याचं वांग बघा कसं आहे, वेगळ्या स्टाईलचं आहे, व्हाईट कलर.
व्हाईट कलरचं
आणि हे भेंडी बघा, भेंडी सुकली आपली.
भेंडी सुकली.
तुम्हाला एक चांगलं असं दाखवते. हे बघा याला फुल आणि
फुल बघा पण आले त्याला. हे बघा,
तुम्हाला एक दाखवते. हे बघा मिरच्या, झाडाला खूप अशा मोठ्या मोठ्या मिरच्या आल्या. तुम्हाला आणि कुठे, आणि माझा हात कुठे ग?
डोसलं.
हे बघा,
वांग्याला काटे असतात, लक्षात ठेवा मित्रांनो.
ते सगळ्यांना माहिती आहे, तुलाच माहित नव्हतं. हा व्हिडिओ काढते. हे बघा, हे वडापाववाले काकू, काय असतं ते जास्वंदाचं.
जास्वंदीच
हा
गिजा नीट पकड आरवा.
हे शेवंती, हे शेवंती आडवंच आहे की आहे हे शेवंती आहे आणि हे मोगरा वेगळ्या प्रकारचा. आपल्याकडे मोगऱ्याचे खूप व्हरायटीज आहेत. आणि हे बघा, हे हे वाले.
तुळशी बघा, आपल्याकडे वृंदावन किती सुंदर आले मोगराचं.
हा, हे बघा, आपल्याकडे ब्रह्मकमळ पण आहे, पण ते या लोकांनी नीट नाही ठेवलं. आणि हे आहे सीताफळ. सीताफळ खूप आलेले.
सीताफळ तर खूप सुंदर आलेली गेल्या टाइम.
त्या झाडाला खूप सीताफळ आली.
गेल्या टायमाला खूप आलेली, आता नाहीये.
हा, अरे आता पण आलेले, पण ते वेगळं झालं त्याचं काहीतरी.
पूर्ण भरलेलं.
आपल्याकडे मोगऱ्याचे खूप प्रकार आहेत. हे आहे जुई का सायली काय असतं ना त्याचं हे वाले.
म्हणलं सायली कोण
आणि आपला मोगरा बघा केवढा फुलला आहे.
कढीपत्ता बघा इथपर्यंत पोहोचलाय.
कढीपत्ता मोठा होता पण आमच्या काकांनी तोडला. पेरू बघा, तुम्हाला इथून पेरू सगळे दिसतील.
झूम कर ना, झूम कर बघ तिकडे.
हे बघा, हे बघा, सडा नसतो.
सडा पडला, झाडा असतो.
आणि आपल्याकडे कोरफड पण आहे.
हे बघ बघ वरती दाखव ना, पेरूच आहे बघ.
आपल्याकडे झाड हे पण आलंय घरट. अच्छा, तो सावा तो वाला.
हा, हे बघा अजून खूप आहे.
आता मला खूप कंटाळा आलाय पेरू खाऊन खाऊन. नाही तर आधी आहे ना थोडेसेच यायचे, त्याला आम्हाला हे करायचो मनी प्लांट.
आता आपण हे
आणि हा मनी प्लांट असा मोठा झालेला.
खूप मोठा होता, पूर्ण तिथून असा आलेला. ह्यावेळेस पावसामुळं कडीमुळं पाणी झालं राहिलं नाही.
हा पण वेगळ्या प्रकारचा मोगरा आहे. हा पण एक वेगळ्या प्रकारचा मोगरा आहे.
हा मोगरा आहे वेगळ्या पक्षी.
आणि हा खूप भारी मोगरा आहे, कळीचा मोगरा.
हो, पेरू शेंगदाणेवाले काका आहेत ना, त्यांना द्यायला चाललाय. चलो दे जा दे जा दे.
चल कर बंद, काढून जा. मी चप्पल नाही घातली.
तर आता आम्ही चाललोय शेंगदाणेवाले काकांना पेरू द्यायला.
हा, ते द्यायला चाललोय
शियार.
पेरू. काकू पेरू तुम्हाला नाही खायचं होय?
शूटिंग करत आली होय मागणे पुरावा.
हो मग.
नाही, युट्यूब
का गं, तुम्हाला नाही खायचं होय?
अहो लय आम्ही काढून आज झाडावर चढलेलो, काढलो वगैरे सगळं.
कोण चढलं तू?
तुम्हाला एक
तिला हलकी ती जाईल उडून बिडून जाशील बरं झाडावर.
ग. नाही, चला.
चला.
नाही, अजिबात नाही सगळं.
माणूस.
चल.
तर बघा इथं पूर्ण हायवे आहे मित्रांनो.
चंपी आपली. हे बघा, हे आम्हाला काढायचं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
तर चला बाय.